मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सरकारचे मंत्री, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. मात्र ओला दुष्काळाबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बोलणं टाळलेलं आहे. बघूया त्या संदर्भातला हा रिपोर्ट. अतिवृष्टीमुळे राज्यातल्या बळीराजाच्या तोंडचा घास हरवलाय. अशा परिस्थितीत नुकसानग्रस्तांना धीर देण्यासाठी सरकार बांधावर पोहोचलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी सोलापूर, लातूर या जिल्ह्यात पाहणी केली आहे. माढा तालुक्यातल्या निमगाव आणि दारफळ या गावातल्या पूरग्रस्त लोकांशी संवाद साधत त्यांना धीर दिलाय. नुकसान भरपाईसाठी सरकार हात आखडता घेणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलंय. मात्र शेतकऱ्यांना अपेक्षित असलेल्या ओल्या दुष्काळाच्या मागणीबाबत स्पष्टपणे बोलण्यास त्यांनी नकार दिलाय.
शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
उपमुख्यमंत्री अजित पवारही भल्या सकाळी शेतकऱ्यांच्या बांधावर उतरले. सोलापूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातल्या पूरस्थितीची त्यांनी पाहणी केली. करमाळ्यात काही शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करायची मागणी केली तर त्यावर आम्हाला आधी पाहणी तर करू दे असं म्हणत अजितदादांनी उत्तर देणंच टाळलं.
करता थोडासा वापसा आला पाहिजे.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेतला. रुई, पाथरूड, आथर्डी या गावांना भेट देत नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या. इतकंच नव्हे तर शिंदेंनी यावेळी थेट बोटीतून प्रवास करत पाहणी केली.
कांदा पिकाचं नुकसान असेल, मकेचं नुकसान असेल, वेगवेगळ्या ह्या भागात ऊसाच्या बद्दल ऊस जरी ते पाण्यात काहींचे आहेत, अशा वेगवेगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे करायला नदीकाठच्या भागामध्ये आपल्याला लगेच जाता येणार नाही, कारण त्याला अजून वापसा नाहीये. आम्ही काही ठिकाणी तिथं गेलो होतो तर तिथंही चिखल आहे. विशेषतः दोन चार दिवसात जे घडलेलं आहे त्याचे पंचनामे करण्याच्या करता थोडासा वेळ लागेल, पण जेवढं वॉर फुटिंगवर करता येईल अशा पद्धतीचं काल कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाने ठरवले.
अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालंय आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल.
शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी कृषी मंत्री दत्ता भरणेंनी अहिल्यानगर, जालना, बीड या जिल्ह्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेतलाय. जालन्यातल्या सोमठाणा इथे दत्तात्रय भरणे पाहणी करत असताना शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घालत सरसकट पंचनामे करण्याची मागणी केली आहे. तर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे जालना आणि बीड जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त भागाची त्यांनी पाहणी केली. गेवराई तालुक्यातील धोंडराई परिसरामध्ये पंकजा मुंडे बैलगाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बांध गाठत होत्या. जालन्याच्या गोळेगावात पंकजा मुंडेंनी ट्रॅक्टरवर बसून नुकसानाची पाहणी केली. भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी यावेळी स्वतः ट्रॅक्टर चालवला.
माझी कॅबिनेटमध्ये काल चर्चा झाली आणि मी त्याच्यात हेच विनंती केलेली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही की आपण पासष्ट मिलीमीटरचं आपलं पर्जन्यमान आहे अतिवृष्टीसाठी, पण ते न धरता आपण पिकांचं नुकसान बघावं. कधी काही काही ठिकाणी पासष्ट ॲव्हरेजमध्ये येत नाहीये, पण पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पंचनामे नको हे म्हणणं योग्य नाही, पंचनामे झालेच पाहिजे. हा, मदत सर्वांना झाली पाहिजे असं तर आमचंही म्हणणं आहे आणि आम्ही त्याच भूमिकेचे आहोत, पण पंचनामे आमच्या रेकॉर्डसाठी आवश्यक आहे. एखाद्या शेताचं जास्त नुकसान झालंय आणि दुसऱ्याचं तेवढं नाही झालंय तर त्याला सरसकट कसं म्हणता येईल?
अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्यात एक एकराचा पंचनामा सुद्धा राहिला गेला नाही पाहिजे. पंचनाम्याचं काम नुकसान भरपाईचं सुरू आहे, ते काम लवकरात लवकर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते कसं पूर्ण होईल, ते काम पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काम ते पूर्ण झालं की दहा दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी इथल्या शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झाले त्याला प्रत्येकाला ही मदत शासनाच्या वतीनं ही दिली जाईल.
धाराशिवमध्ये मंत्री गिरीश महाजनांना पूरग्रस्तांच्या संतापाचा सामना करावा लागला. फोटो काढायला आलात का, व्यवस्थित पाहणी करा असं म्हणत युवकांनी थेट संताप व्यक्त केला. यासोबतच शासनाच्या मदतीचे निकष बदलून सन्मानजनक मदत द्या अशी मागणीही केली. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी थट्टा केल्यामुळे शेतकऱ्यांच्या संतापाचा कडेलोट झाला.
होता अरेंज.
आता फक्त एक
मगाशी बोललो होतो ना साहेब, कोणाशी बोललोय
साहेब? बोलले, वरती बोलले,
आपण बिदरून म्हणतोय ना?
बिदरून सांगितलं.
नाही तर मगाच जाऊ दे, लक्ष नका देऊ. आपण येऊ येऊ जरा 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 थांबा.
तुझ्याकडे पुढे तू थांब.
हॅलो, त्यांना परमिशन.
पावसामुळे राज्यातल्या अनेक जिल्ह्यात भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुराचं पाणी शेतात घुसल्यानं मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी हवालदिल झालाय. अशा परिस्थितीत पाहणी दौऱ्यावर आलेल्या एकही मंत्र्यानं ओल्या दुष्काळाबाबत भाष्य का केलं नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.